मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं जाहीर अभिनंदन करणार आहे, आभार मानणार आहे. अनेक वर्ष मराठा समाजाचे मुख्यमंत्री या राज्यावर होऊन गेले. मराठा समाजाचा वापर सगळ्यांनी केला, पण मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांचा एक मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून जाहीरपणाने अभिनंदन करतो.
एका मताने एका मनाने एकत्र आलेला आहात. या मराठा आरक्षणाचं क्रेडिट कोणी घ्यायचं कारण नाही. अठ्ठावन्न मोर्चे तुम्ही काढले आणि या अठ्ठावन्न मोर्चामुळे आरक्षण देण्यासाठी विद्यमान सरकारला भाग पाडावं लागलं. अजूनही पोहोचलं नाही, अजूनही पोहोचलं नाही, पोहोचायला माहित नाही किती वेळ लागेल तो, पण आम्ही आमचा हक्क घेतल्याशिवाय राहणार नाही. ही आज खऱ्या अर्थाने त्या मागची भूमिका आहे. आज पाहतो ना, हे जे काही दिसतं या ठिकाणी, हाऊस the जोश, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हा जोश आहे, हाऊस the जोश. आणि काही काळाने हाऊस the रोष सुद्धा पाहायला मिळेल, काय रोष आहे तो लोकांना. त्यामुळे मला या राजकीय या व्यासपीठाचा राजकीय वापर करायचा नाही, म्हणजे की मी काय काही कधी मागे केला नाही आणि भविष्यात सुद्धा मी करणार नाही, कारण सगळे माझे जुने चेले आहेत, त्याला मला माहिती आहे. त्यामुळे गुरु गुरुकडे एक तरी एक हातचा पत्ता असतो जो गुरु वेळेवर करत असतो. त्यामुळे मला माझ्या सर्व मराठा सकल बांधवांचं मनापासून अभिनंदन करायचं. असंच एक राहा तुम्ही, तुम्ही एक राहाल तर आम्हाला सुद्धा एकत्र राहावंच लागेल, लक्षात ठेवा. तुम्ही एक राहिला तर आम्हाला एक राहावं लागेल. जे राहतील ते येतील, नाही तर जातील, काही फरक पडत नाही.